Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते यमुनापासून. तर आता इथे यमुना म्हणते, मामी खरी होते सिद्ध झालंय, मग ह्या खोटारड्या आणि खुनी मुलीला काय शिक्षा देणार आहेस असं म्हणते आता यमुना. तर आता इथे कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं आणि ते अमृता खूप खुश असते बघा प्रेक्षक हो, आणि माधवी पण खूप खुश असते. तर आता इथे सुलक्षणा बघते कावेरीकडे आणि आता ती जाते कावेरीकडे आणि आता सुलक्षणा खूप चिडलेली असते बघा प्रेक्षक हो कावेरीवरती आणि त्या विद्याला खूप भीती वाटत असते, काय करतील आता सुलक्षणा कावेरी बरोबर म्हणून. तर आता इथे कावेरी म्हणते, मा मी मान्य करते, मला यश बरोबर लग्न करायचं होतं. तर आता सगळ्यांनाच धक्का बसतोय ऐकून, कारण आमचं एकमेकांवर प्रेम आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता सुलक्षणाला आश्चर्य वाटतं, मी तुमची सून नाही आहे, हे जेवढं खरं आहे ना तेवढंच हेही खरं आहे की माझा हेतू वाईट नव्हता असं म्हणते आता कावेरी. मी या घरात चिकूसाठीच आले होते, कोणालाही फसवण्यासाठी नाही असं म्हणते आता कावेरी. मी या घराला आपलं मांडलं असं म्हणते आता कावेरी. ह्या घरावर आलेला प्रत्येक संकट मी माझ्यावर आल्यासारखं लढले त्याच्याशी असं म्हणते आता कावेरी. तर आता यमुना येते आणि म्हणते, गप्प बस ग, गप्प बस, तुझी महान बनायची नाटकं आमच्या नाही समोर नाही हा करायची, चांगली ओळखून आहे मी तुला असं म्हणते आता यमुना. आणि इतकंच होतं तर सांगायचं होतंस ना मला असं म्हणते आता यमुना. सांग ना, का नाही सांगितलंस, का लपवून ठेवलं सगळं असं म्हणते आता यमुना. मी सांगते असं म्हणते आता, कारण तुझी नजर होती आमच्या ह्या घरावर, पैशांवर, ह्या सुखसोयींवर असं म्हणते आता यमुना. तर आता विद्या पण रडायला लागते सगळं ऐकून. तुला ना भुरळ पडली होती या श्रीमंतीची, म्हणून सगळ्यांना फसवलंस तू असं म्हणते आता यमुना. आणि आमचं सोड गं, किमान बाबांचा तरी विचार करायचा होता असं असं म्हणते आता यमुना. मुलीसारखी माया केली ना त्यांनी तुझ्यावर असं म्हणते आता यमुना. आणि तू काय केलंस, त्यांना तुमचा खरा चेहरा कळला तर किती त्रास होईल हे कळतंय का तुला, शिरतंय का तुझ्या डोक्यात, त्यांनाही फसवलंस तू असं म्हणते आता यमुना. सुलक्षणा खूप रडायला लागते आता. बाबांना सगळं माहिती आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता यश काय बोलतच नाही बघा प्रेक्षक हो. बोलला असता तर काहीतरी झालं असतं ना, पण तो काय बोलतच नाही. मा मी तुम्हाला सगळं खरं सांगायला आले होते तेव्हा तुमच्याऐवजी तिथे बाबा होते, त्यांनी सगळं ऐकलंय, त्यांना सगळं माहिती आहे असं म्हणते आता कावेरी. मी खरं सांगते असं म्हणते आता ती. यश काय तोंडच उघडत नाही बघा प्रेक्षक हो. मी बाबांना बोलवून आणते असं म्हणते आता कावेरीने. आता जाते ती आत बोलवायला. तर आता ती आत जाते बोलवायला तिच्या बाबांना. नाही मा, तिच्यावर विश्वास ठेवू नकोस तू, माझा अजिबात विश्वास नाही आहे त्या मुलीवर असं म्हणते आता यमुना. ती आतमध्ये जाऊन काहीतरी वेगळंच सांगेल आणि बाबासुद्धा तिचा ऐक खोटं बोलायला तयार होतील मा असं म्हणते आता यमुना. बाबा साधे आहेत क, बिचारे आहेत ते, त्यांना काय करणार तिचे छक्के पंजे. माय काम करूया आपण सगळे आतमध्ये जाऊया असं म्हणते आता यमुना. चल चल असं म्हणते आता ती, चल असं म्हणून आत घेऊन जाते. तर आता इथे सुलक्षणा ओळते, तर आता ती यशला बघते आणि आता ती खूप चिडलेली असते. हो वहिनी चला असं म्हणते आता पौर्णिमा. चल मा असं म्हणून तिला घेऊन जातात. तर आता यश पण आत जातो. मी तुम्हाला माझ्याबद्दल जे सांगितलं होतं तर तेवढ्यातच आता कावेरी आत येते आणि आता ती पडते बघा प्रेक्षक हो खाली, कारण काळोख असतो म्हणून. तर आता काळोख असतो त्यामुळे आता यश लाईट लावतो. बाबा असं म्हणून आता कावेरी ओरडते, बाबा बाबा असं म्हणून आता यश ओरडतो. भाऊजी असं म्हणते आता पौर्णिमा. तर आता रक्तात पडलेलं असतं बघा प्रेक्षक हो यमुनाचा बाबा, बाबा बाबा असं ओरडत असतात ते सगळे आणि सगळ्यांना शॉक बसतो. अहो काय झालं तुम्हाला असं म्हणते आता सुलक्षणा. अहो अहो बोला ना काहीतरी, काय झालं तुम्हाला असं म्हणते आता सुलक्षणा. कावेरी तुझ्या हातात काठी आहे, काय केलंस तू हे ह्यांना, असं म्हणते सुलक्षणा. का मारलंस? तर आता यश बघतो तिच्याकडे. तर आता इथे त्या काठीला रक्त लागलेलं असतं. बोल असं म्हणून ओरडते आता सुलक्षणा कावेरीला. उदयदादा, संदीपदादा, बाबांना उचला असं म्हणत होता यश. उचला यांना, या इकडनं संदीप, हाव उचला त्यांना. तर आता इथे यशच्या बाबांना झोपवतात ते आता बेडवरती. संदीपदादा लगेच डॉक्टरांना बोलव असं म्हणत होता यश. बाबा अहो डोळे उघडा ना, उठा असं म्हणते आता सुलक्षणा. आणि ते कावेरी रडत असते थांबून. बोला माझ्याशी काहीतरी असं म्हणते आता सुलक्षणा. यमुना मात्र कावेरीकडे बघते. मी म्हणाले होते ना ही डाव साचेल, साधला हिने. आता कळलं तुम्हाला सगळ्यांना ही ते दावत का आलं, कळलं ते असं म्हणते यमुना. का केलंस तू असं असं म्हणते आता सुलक्षणा. स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी तू यांच्या जीवावर उठलीस असं म्हणते आता सुलक्षणा. यश काय बोलतच नाही आहे बघा प्रेक्षक, मूर्ख कुठला, तो पण असतो ना बोलताना. मा मी काही नाही केलं असं म्हणते आता कावेरीने, रडायला लागते ती. तर आता यमुना म्हणते खोटं बोलतेस तू, क्रिमिनल आहेस तू कावेरी असं म्हणते आता यमुना. स्वतःच्या बाबांचा जीव घेऊन तुझं मन नाही भरलं म्हणून आमच्या बाबाच्या जीवावर उठलीस, लाज वाटते तुला असं म्हणते यमुना. यमुना ताई मी असं का करेन असं म्हणते आता यम- कावेरी. माझं सत्य ह्या घरात फक्त बाबांनाच माहीत होतं असं म्हणते आता कावेरी. मी निर्दोष आहे हे सांगणारे फक्त ते एकटेच साक्षीदार होते असं म्हणते आता कावेरी. मी का त्यांना काय करीन असं म्हणते आता कावेरी. हो का असं म्हणते आता यमुना. अजूनही खोटं बोलायला लाज कशी काय वाटत नाही का तुला असं म्हणते आता यमुना. सगळं आमच्या डोळ्यासमोर आहे तरी अजून खोटं बोलतेस असं म्हणते आता यमुना. बाबांनी तुझी बाजू घ्यायला नकार दिला असेल म्हणून त्यांच्यावर तू हल्ला केलाच असेल हो ना असं म्हणते आता यमुना. आम्ही जर इथे वेळेत आलो नसतो तर काय घडलं असतं येत आहे का तुमच्या लक्षात असं म्हणते आता यमुना. तर आता यश येतो मध्ये. बस यामिनी आती होते आता असं म्हणत होता यश. यश बाबांची अवस्था बघितलास तरी आ- म्हणतोयस मला अति होत आहे असं म्हणते आता यमुना. हिला बोल, कावेरीसाठीही त्यांच्या वडिलांसारखे आहे तिच्यासाठी, ते असं करू शकत नाही तसं म्हणत होता यश. हो का, ऑब्विसच आहे तू हिची बाजू घेणं, आता तरी गप्प बस प्लीज असं म्हणते यमुना. तुझ्याशी बोलण्यात काहीच पॉईंट नाही आहे असं म्हणत होता यश. मी डॉक्टरांना बघून येतो असं म्हणून आता यश जातो बाहेर. तर आता इथे विद्या रडत असते खूप आणि आता इथे कावेरी रडत असते. मा असं म्हणते आता कावेरी, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणते आता कावेरी. वडिलांना गमावण्याचं दुःख भोगलंय मी अगदी. मी त्यांच्यात माझ्या बाबांना बघत होते, त्यांचा काय करायचा विचारही माझ्या मनात येणार नाही असं म्हणते आता कावेरी. मी खरंच काही केलं नाही आहे, मला नाही माहिती आहे ना कोणी मारलं, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणते ती. तर आता सुलक्षणा तिला थोबाडीत मारते बघा प्रेक्षक हो, कानाखाली मारते आता ती कावेरीच्या. आणि आता कावेरीच्या हातातून बांबू खाली पडतो तो. आणि यमुना खूप खुश होते आता, कारण सुलक्षणा कानाखाली मारलेली असते ना कावेरीच्या. खोटाडी आहेस तू असं म्हणते आता सुलक्षणा. स्वतःचं सत्य लपवण्यासाठी तू माझ्या नवऱ्याला मारलंस असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता इथे विद्यासुद्धा खूप रडत असते. पौर्णिमा येते मध्ये. पाहिलं वहिनी, तुमच्या विश्वासाचा काय फळ दिला हिने असं म्हणते आता तिची वहिनी. इतके दिवस या घरात राहिली, प्यायली, सुखात राहिली, त्याच घराच्या मालकावर जीव घेणा हल्ला केला हिने आज असं म्हणते आता पौर्णिमा. वहिनी ह्यावरून एक सिद्ध होते की ही मुलगी गुन्हेगार आहे असं म्हणते पौर्णिमा. तर आता कावेरीचा पाय पाठीमागे जातो आणि आता ती खूप रडायला लागते बघा प्रेक्षक हो. तर आता सुलक्षणा तिला बाहेर घेऊन जाते आणि चल चल म्हणून आता तिला हकलते त्या खोलीच्या बाहेर आणि आता ती रडायला लागते जोर जोरात. तर आता इथे कावेरी बाहेर आलेली असते. तर आता यश कावेरीला बघतो. कावेरी असं म्हणतो तो, आयु ओके असं म्हणतो होता तो. तर आता यश कसं तिच्या हाताला पट्टी बांधलेला असतो ते सगळं सांगतो तिला.
आणि आता कसं ती त्याच्याकडे बघत असते आणि कसं तो तिची काळजी घेत असतो हे तिला आठवतं. मला काहीच कळत नाही आहे असं म्हणते आता कावेरी. मी बाबांना फक्त बोलवायला आले होते. खोलीत अंधार होता, मी धडपडले, ती काठी मी फक्त हातात धरली होती, मी काही नाही केलं, माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणते आता कावेरी. कावेरी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, हे सगळं सांगायची गरज नाही आहे असं म्हणत होता यश. प्लीज शांत व्हा तुम्ही, बाबांना काय करायचं माझा विचारही मनात येणार नाही असं म्हणते आता कावेरी. तुम्ही सगळे पोचायच्या दोन मिनटं आधीच तर मी तिथे पोचले, मी काहीच नाही केलं असं म्हणते आता कावेरी. एखाद्यावर काठीने हल्ला करायला दोन सेकंदसुद्धा पुरेसे आहेत, फक्त दोन मिनिटात आत होते असं कंगावा करून कोणाला फसवतेस का तू असं म्हणते यमुना. अहो यमुना ताई, मी असं म्हणत असते कावेरी. तूच तूच असं म्हणते यमुना. तुझ्याशिवाय या घरात कोणालाच गाडी काठी चालवायला येते का येथे असं म्हणते आता यमुना. कावेरी, माझ्या बाबांना जर काही झालं ना तर सोडणार नाही हा तुला, लक्षात ठेव असं म्हणते आता यमुना. तू बाहेर थांबलीस ना तर पळून जाशील, खोटारडी कुठली असं म्हणते आता यमुना. ह्यापेक्षा चल असं म्हणते आता यमुना, चल यामिदी यमिदी असं म्हणत होता यमुना. काय करतेस हे यामिदे, प्लीज दार काढ, प्लीज बाहेर काढ त्यांना यामिदी असं म्हणत होता यश. गप्पा बस, स्वतःला बाबांचा लाडका मुलगा म्हणतोस ना, आणि मग त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या मुलीशी वकिली करताना लाज नाही वाटत तुला असं म्हणते यमुना. कावेरीला असं रूम बंद करून चुक ठेवणं चुकीचं आहे असं म्हणत होता यश. आणि आता तो काढायला जातो यश असं म्हणते यमुना. तुला जरा तरी लाज वाटत असेल ना आणि बाबांची काळजी असेल ना तर कावेरीला बाहेर नाही काढायचंस तू असं म्हणते आता यमुना. डॉक्टर, जखम खूप खोल झाली आहे का असं म्हणते सुलक्षणा. हॉस्पिटलला वगैरे लावावं लागेल काय ना, होतील ना लवकर बरे असं म्हणते आता सुलक्षणा. शांत व्हा, काठीचा मार डोक्याला बसलाय, ते शुद्धीवर येईपर्यंत मी काही सांगू शकत नाही असं म्हणत होता डॉक्टर. पण डॉक्टर, काळजी करण्यासारखं काही आहे का असं म्हणत होता उदय. का होणार नाही ना त्यांना? हे बघा, तुम्ही इथे गर्दी करू नका, एक जण थांबले जरी चालेल, बाकीच्यांनी बाहेर जा असं म्हणतो होता डॉक्टर. मी थांबले तर चालेल असं म्हणते आता सुलक्षणा. तुम्ही प्लीज बाहेर थांबा असं म्हणत होता डॉक्टर. हा चल बाहेर चल असं म्हणते आता यमुना. आणि आता इथे उदय आणि यश थांबलेले असतात त्यांच्या बाबाकडे. तर आता उदयसुद्धा बाहेर जातो आणि यश तिथे थांबतो. कावेरी आपल्या खोलीमध्ये असते. कुणी केलं असेल बाबांवर हल्ला असं म्हणते आता कावेरी. अमृतासारख्या नीच मुलीशिवाय दुसरं कोणी असूच शकत नाही असं म्हणते आता कावेरी. तर इथे अमृता सांगत असते माधवीला आणि हसत असते आता ती, हे सगळं मीच केलंय असं म्हणते अमृता. हे कधीच कळणार नाही त्या कावेरीला आणि माझं नशीब बघ ना असं म्हणते अमृता. यश आणि कावेरी त्या श्रीकांतला सगळं सांगत असताना सगळं नेमकं माझ्याच कानावर पडलं असं म्हणते आता अमृता. तर आता तेव्हा जेव्हा कावेरी आणि यश सांगितलेले असतात ना सुलक्षणाच्या नवऱ्याला सगळं, ती अमृता मी असेच तोपर्यंत या घरची सून अजिबात होणार नाही, यश आणि कावेरीचं लग्न उद्या व्हायला हवं असं म्हटलेले असतात ना ते, तर हे सगळं अमृता ऐकलेली असते आणि आता ती लपलेली असते सगळं ऐकून पाठीमागे. कावेरीच्या तोंडून तिचं सत्य ऐकलं मी त्या दिवशी. त्यानंतर ऐन लग्नाच्या वेळी ते जेव्हा गायब झाले त्यावेळेला खरंच खूप टेन्शन आलं होतं मला. मग मी त्या फुलवाल्याला फोन केला, मा यशही नाही आहे रूममध्ये असं म्हणून यमुना बोललेली असते ना, फुलवाल्याने माझा फोन उचलला नाही. नेमकं यश कावेरीसुद्धा गायब आहेत. पण त्याच वेळेला मी गेले सुलक्षणाच्या खोलीमध्ये. अमृता तू असं म्हणत होता सुलक्षणाचा नवरा, काय काम होतं का? खूप महत्त्वाचं काम आहे असं म्हणतात अमृता. बोल ना असं म्हटलेलं असतात ते. सॉरी, खरं तर माझं पर्सनली तुमच्याशी काहीच वैर नाही आहे. इनफॅक्ट तुम्ही माझ्या प्लॅनमध्ये नव्हता असं म्हणते अमृता सुलक्षणाच्या नवऱ्याला, पण आता आलाय आणि आता मला ते चालणार नाही. काय असं म्हणतो तो. का बोलतेस काय तू? मी माझ्या कानाने ऐकलंय, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही त्यांच्या बाजूने आहात असं म्हणते अमृता. आणि मी कुठलीच रिस्क घेऊ शकत नाही, सॉरी, मला हे करावेच लागेल असं म्हणते अमृता. आणि आता ती काठी घेऊन त्याच्या डोक्यावर मारलेली असते बघा प्रेक्षक हो. तेव्हा असं म्हणते आता सुलक्षणा, कावेरीला ओळखण्यात मी चुकले असं म्हणते आता सुलक्षणा, मान्य करते. तर आता सगळे थांबलेले असतात तिच्यासमोर आणि आता सुलक्षणा देवासोबत बोलत असते. आंधळा विश्वास ठेवला मी कावेरीवर आणि त्या सगळ्याची शिक्षा ह्यांना देऊ नकोस देवा असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे अमृता आणि माधवी खुश असतात खूप. प्रत्येक माणसात काहीतरी चांगलं शोधणारा माणूस आहे माझा नवरा, खूप सज्जन आहे. माझ्या सौभाग्याचं लक्षण तुझ्याच हातात आहे. इतरांवर ठेवलेला विश्वास खोटा ठरवलास तू आज, पण तुझ्यावरच्या माझ्या विश्वासाची आज परीक्षा आहे. हो असं म्हणून आता सुलक्षणा गणपतीची मूर्ती ठेवलेली असते प्रेक्षक हो पाण्यामध्ये बघा. आणि आता ती अभिषेक करत असते, जलाभिषेक गणेशजींचा. आणि आता ते अमृता आणि माधवी खूप खुश असतात. जोपर्यंत हे बरे होत नाहीत असं म्हणते आता सुलक्षणा, तोपर्यंत तू पाण्यातच राहशील असं म्हणते आता सुलक्षणा. किती चुकीचं दाखवलंय ना खरंच हे प्रेक्षक हो. म्हणजे तुमचा नवरा तुम्हाला चांगला पाहिजेत आणि ह्या अमृताने मारलंय, तिच्यावर तुम्ही विश्वास ठेवायला आणि देवाला शिक्षा देताय, किती चुकीचं आहे हे खरंच सुलक्षणाचं बघा प्रेक्षक हो. तुम्हाला का वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि आता ती देवाला पाण्यामध्ये ठेवलेली असते बघा प्रेक्षक हो. आणि बाकी सगळे गोळा होऊन हे सगळं बघत असतात, देवासमोर हे सगळं होत असतं. आणि आता तेवढ्यात संदीप पण येतो. तर आता संदीप म्हणतो डॉक्टरांनी बोलावलंय. तर आता सगळेजण जातात आत डॉक्टरकडे. आणि आता इथे अमृता बाहेर असते. सुलक्षणा देवाला पाण्यात नाही, तुझ्या डोळ्यातलं पाणी बघायचं आहे मला असं म्हणते आता अमृता. तर आता इथे यशचे बाबा यांना इंजेक्शन देत असतो डॉक्टर. तेव्हा असं म्हणते आता कावेरी, आमच्या बाबांना काही होऊ देऊ नकोस असं म्हणून प्रार्थना करत असते आता कावेरी. प्लीज त्यांना वाचव असं म्हणत असते आता कावेरी आणि रडत असते ती. एकदा माझ्या बाबांना गमावलंय मी, परत नाही गमवायचं, परत नाही गमवू शकत असं म्हणते आता कावेरीने प्रार्थना करत असते ती. तेवढ्यातच आता यमुना येते. यमुना ताई बाबांना कसं झालं, त्यांना काय सिरियस नाही झालं ना असं म्हणते आता कावेरी. माझ्या बापाने गाळलेल्या प्रत्येक थेंबाचा हिशोब तुला द्यावा लागेल असं म्हणते आता यमुना. तर आता यमुना कावेरीला घेते. यमुना ताई यमुना ताई असं म्हणत असते आता कावेरी. काय झालं डॉक्टर बोलावलात, आउट ऑफ डेंजर आहेत ते असं म्हणतात आता डॉक्टर. आणि आता इथे सुलक्षणा खुश होते, पण त्यांना शुद्धीवर येऊ द्या, मगच मी सांगू शकेन की ते डोक्यावर मार बसल्यामुळे मेंदूवर किती खोलवर जखम झाली आहे ते असं म्हणत होता डॉक्टर. तर आता इथे सुलक्षणा खुश होते आणि हां मी त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवतोय असं म्हणत होता डॉक्टर. एक नर्स कायम त्यांच्यासोबत असेल. डॉक्टर जे काय करायचं आहे ते सगळं मागवा, पण बाबा बरे व्हायला हवेत असं म्हणत होता यश. होप फॉर the best असं म्हणत होता डॉक्टर.
मी आलेच असं म्हणून आता सुलक्षणा जाते बाहेर. तर आता सुलक्षणा जाते बाहेर. मा असं म्हणते आता यमुना. आणि आता ती कावेरीला ढकलते तिच्यासमोर. हिच्यामुळे आज माझे बाबा मरणाच्या दारात आहेत असं म्हणते आता यमुना. क्रिमिनल आहे ही मुलगी मा असं म्हणते आता यमुना. आता तरी सांग हिला काय शिक्षा करणार आहेस तू असं म्हणते आता यमुना. तर आता विद्या खूप रडत असते बघा प्रेक्षक हो. तर आता तिथे अमृता आणि तिची आई पण आलेली असते. आईच्या मानेने सजवलं होतं तुला लग्नासाठी, खूप विश्वास ठेवला मी तुझ्यावरती. मला वाटलं होतं जोडून ठेवशील तू या घराला, ह्या माणसांना, आपल्या नात्याला, पण तुझ्यासारखी मुलगी फक्त तोडायचा बघते. विश्वास, प्रेम, नातं असं म्हणते आता सुलक्षणा. सगळं सगळं तोडलंस तू असं म्हणते आता सुलक्षणा. काटेरी बाबळीला मी अंगणातली तुळस समजायला लागले. चुकले मी असं म्हणते आता सुलक्षणा. चुकले. जी स्वतःच्या वडिलांचा खून करू शकते त्या मुलीला या नात्याची काय किंमत असणार आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यशला काही आवडत नाही. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूयात रिकॅपमध्ये काय आहे ते. विद्या ती दिवा घेऊन ये असं म्हणते आता सुलक्षणा. ही तू मुलगी नाही आहेस, माझ्या घराला लागलेली टक लावून बसलेली विषारी नागिन आहेस तू असं म्हणून तिचा फोटो जाळलेली असते. आणि यश हे सगळं बघत असतो. आणि आता तो फोटो जाळून सुलक्षणा ती राख असते ना, ती राख घेऊन आता कावेरीच्या तोंडावर लावते आता सुलक्षणा. ही आहे माझ्या विश्वासाची राख म्हणून आता लावते ती कावेरीच्या तोंडावर. आणि आता सुलक्षणा म्हणते हा आहे तुझा खरा चेहरा. आणि आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.